Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आज विचार करा, 40 ते 45 वर्ष झालं पाटलांकडं नगरपालिका आहे, त्यांनीही कधी हा प्रश्न घेतलेला नाही. निवडणुकीच्या तोंडावर ही लोक कुठेतरी जनता दरबार भरवतात. मध्ये तर बघितलं जे सत्तेत आहेत पक्ष, त्यांनीच आंदोलन केलं, धुरळा आंदोलन. तर ते करत असताना त्यांनी स्वच्छतेचा प्रश्न घेतला, पण त्यावेळेस त्यांच्यासुद्धा डोक्यात आलं नाही की बाबांनो महिलांना ह्या समस्या आहेत. आणि खंत ह्या गोष्टीची वाटते की हे लोक सत्तेत आहेत आणि ह्यांना आंदोलन करावे लागतात. सरळ सरळ आता निवडणुका तोंडावर आल्या आहेत, आता काहीतरी करायचं म्हणून ह्यांनी धुरळा उधळायला सुरुवात. तुम्ही विचार करा, आज तुमची आई, बहीण, बायको कुणी असेल, आज तिची अवस्था काय आहे? हा इतका नाजूक प्रश्न आहे की ती महिला बोलून दाखवू शकत नाही आणि त्या महिला बोलत नाहीत. पण मला प्रकर्षानं जाणवलेली गोष्ट आहे, पोलीस पाटील पद हे म्हणजे एक प्रशासकीय पद होतं, निमशासकीय पद होतं आणि मला प्रत्येक वेळेला भीती दाखवली जात होती पद घालवण्याची. आणि बऱ्याच वेळा माझं 2 वेळा निलंबनही केलंय सामाजिक कार्य करत असताना. परंतु कुठेतरी राजकीय दबाव आणि लोकांचा हेकेखोरपणा, मला वाटते 10 ते 11 जणी आपल्या तालुक्यात महिला पोलीस पाटील आहेत. पण खरंच चिंतन करण्याची गोष्ट आहे की त्या महिला किती टक्के कार्यक्षेत्रावर जाऊन कार्य करत असतात. आज महिला सरपंच झाली तर पोस्टरवर तिचा नवरा असतो, पण कधी असं बघितलंय का तुम्ही नवरा सरपंच झाला आणि पोस्टरवर महिलेचा फोटो लावलाय की ती त्याची पत्नी आहे म्हणून? प्रत्येक ठिकाणी हा भोंगळ कारभार आहेच, परंतु कुणीही आवाज उठवत नाही याच्यावर. केलं येत्या 4 महिन्यात नगरपालिका येते, विट्यातल्या सगळ्या महिला त्या नगरपालिकेच्या मतदानावर बहिष्कार घालतील, कारण त्यांचा महत्त्वाचा प्रश्न आहे हा. तुम्ही वर्षानुवर्ष सत्ता उपभोगताय, 50% जी मतं आहेत ती तुम्ही अशीच खाताय.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmark jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Om jewellers, Saraf Peth, bank of Maharashtra समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
प्रवेश सुरू. Doctor DY. Patil Public School, Vita. CBSE, play group, nursery, LKG, UKG, पहिली ते नववी, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, ॲबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, NTSC, MTSC, NSSC scholarship परीक्षा तयारी. आठवीपासून IIT, JEE, NEET foundation course batch सुरू. तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स.
खरं तर घरातून महिला बाहेर पडली की ती सुरक्षित पाहिजे, तिची संपूर्ण काळजी अनेकांनी घेतली पाहिजे. असे महिलांचे प्रश्न अनेक आहेत, ते कुठंतरी मागं पडत आहेत आणि ते प्रश्न घेऊन आज पुष्पाताई बोबडे आणि त्यांची संघटना या ठिकाणी आलेली आहे. खरं तर महिलांचे अनेक प्रश्न आहेत, समाजात वावरताना महिलांना अनेक अडचणी येतात, ते प्रश्न घेऊन तुम्ही पुढं आलाय. कुठंतरी हे समाजात म्हणजे कुणीतरी पुढं येणं गरजेचं होतं महिलांच्या प्रश्नासाठी, आज तुम्ही पुढं आलाय, काय सांगाल?
आज महिलांचे बरेच प्रश्न असतात, त्यापैकीच एक महिलांचा प्रश्न आहे तो म्हणजे स्वच्छतागृहाचा. आज देशात पहिल्या क्रमांकावर येणारं विटा हे शहर आहे. असं असताना सुद्धा शहरामध्ये प्रत्येक प्रशासकीय इमारती इथं आहेत, प्रत्येक प्रशासकीय कार्यालय इथं आहेत, तालुक्याचं ठिकाण म्हणून इथं प्रांत कार्यालय आहे, तहसील कार्यालय आहे, तुमचं कोर्ट असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, तसंच मोठी असणारी नगरपालिका, हे सगळं असताना महिलांच्या स्वच्छतागृहाकडं मात्र पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं दिसतंय. आणि हा इतका सेन्सिटिव्ह विषय आहे. तसं आता पत्रकार म्हणाले की हा विषय महिलांनी घेतला नाही, घेत नाहीत, कारण हा विषयच इतका नाजूक आहे की महिलांना समस्या असूनसुद्धा महिला तो विषय घेत नाहीत, महिला तो विषय मांडत नाहीत. परंतु आज शिवसेना संघटनेच्या माध्यमातून आमचे माननीय शिवसाहेब शिंदे यांच्या आदेशाने आज आम्ही हा विषय हाताळत आहे. याला महत्त्वाचं कारण असं की मागल्या आठवड्याभरात झालं एक पाच सहा महिला मला भेटल्या आणि त्या कुठेतरी ताटकळत उभं राहिल्या होत्या आणि म्हटलं की ताई वॉशरूमची सोय कुठं आहे, वॉशरूमला कुठं जायचं. आणि त्यावेळेस खरंच मग त्यांची दयनीय अवस्था आणि त्यांचं ते तिथं अडकून उभं राहणं हे बघितल्यानंतर खरंच वाटलं की हा विषय खरंच खूप सेन्सिटिव्ह आहे. कारण मध्यवर्ती ठिकाण असणारं विटा शहर आणि यामध्ये असणारं सगळ्या उलाढाली, उद्योगधंदे, व्यवसाय, नोकरी या सगळ्या गोष्टी इथं असताना आज सेशन कोर्टही इथं आलं आहे. आणि सेशन कोर्ट इथं आलं असताना सुद्धा बऱ्याच 4 तालुक्यातून महिला वर्ग मोठ्या प्रमाणात इथं येत असतो, कामासाठी महिला वर्ग इथं येत असतो. आज अशी परिस्थिती असताना सुद्धा आपल्या विटा शहरामध्ये तो खानापूर रोड असू द्या, विटा रोड, कराड रोड असू द्या, सांगली रोड असू द्या, इकडं लेंगरे रोड असू द्या, इकडं मायणी रोड असू द्या, या प्रत्येक ठिकाणी बघितलं तर महिलासाठी कुठंही स्वच्छतागृहाची सोय नाही आहे. आणि अशा वेळेस मग माझी सामान्य महिला कोण वडापाव विक्रेते आहे, कोण भाजी विक्रेते आहे, असं असताना सुद्धा त्या महिलांना वॉशरूमसाठी कुठं तर मग स्टँडमध्ये जा, कुठं तर प्रशासकीय कार्यालयात जा, तहसीलमध्ये जा, कुठं मग कोर्टातसुद्धा महिला काही वेळेस येत असतात. आणि असं होत असताना सुद्धा महिला मग प्रत्येक वेळेला कुठं जा आणि असं करत असताना सुद्धा स्टँडमध्ये ज्यावेळेस महिला वॉशरूमसाठी जातात त्या ठिकाणी त्यांना पैशाची मागणी केली जाते. प्रत्येक वेळेला 5 रुपये दिले द्यावेच लागतात. तिथं बऱ्याच वेळा आंदोलनं झाली, बऱ्याच वेळा त्याच्यावर चर्चा झाली, तक्रारी झाल्या, तक्रारी अर्ज झाले. ज्यावेळेस मुख्य प्रमुख डेपो प्रमुख महिला आहेत त्यांनीसुद्धा सांगितलं की तिथं महिलांना अशा प्रकारचं फी आकारली जाऊ नये, त्यांच्याकडून पैसे घेतले जाऊ नयेत. पण तिथं वारंवार मागणी करून सुद्धा तिथं कोणत्याही प्रकारचा फलक लावला गेलेला नाही आहे की बाबा महिलांसाठी इथं मोफत आहे. असं असताना म्हणजे तिथं फलक लावलेलाच नाही. प्रत्येक वेळेला मागणी केली गेली की बाबांनो महिलांसाठी मोफत असावं, पण तिथं स्वतः वैयक्तिक मी सुद्धा तिथं कधी वॉशरूम यूज करण्यासाठी गेले असताना तिथं जो इतका लज्जास्पद प्रकार घडतो की बाबा ते तिथं टाळी वाजवणं, हो मॅडम पैसे दिले नाहीत पैसे द्या. अशा वेळेस स्वतः मी सुद्धा तिथं कधी गेले असताना 5 रुपये देऊन टाकून त्यांचं तोंड बंद करून बाहेर येत असते. पण असं होत असताना सुद्धा आतील स्वच्छतागृहाची व्यवस्था काय आहे याच्याकडे कुणी लक्ष दिलंय का? आज जे स्वच्छतागृह आहे त्याच्या दरवाजे मोडलेले आहेत, पाण्याची सोय नाही आहे, तिथं पाणी टाकीतून घ्यावं लागतं.
आणि तिथं स्वच्छतेचं तर कुठं उहापोहच नाही आहे, स्वच्छतेचा काही प्रकारच नाही आहे. आणि एका बाजूनं तर पूर्ण असं मोकळा भोसका आहे की तिथून बाबा एखादी व्यक्तीसुद्धा आत येऊ शकते अशी परिस्थिती आहे तिथं. आणि असं सगळं असताना महिला वर्ग मोठ्या प्रमाणात कामासाठी इथं येत असतो. मोठी मोठी कॉम्प्लेक्स आहेत, मोठमोठ्या इमारती इथं बांधलेल्या आहेत, मोठमोठे गाळे आहेत, त्या गाळे भाडेतत्वावर दिले जातात. पण असं देत असताना सुद्धा ज्यावेळेस अशा इमारतींना NOC दिली जाते बांधकाम करण्यासाठी, त्यावेळेस नगरपालिकेने सुद्धा त्याची दक्षता घेणं गरजेचं आहे की बाबांनो तुमच्या कॉम्प्लेक्समध्ये सार्वजनिक स्वच्छतागृह तुम्ही बांधलं आहे का, आणि ते तुम्ही बांधणं कंपल्सरी आहे. ही गोष्ट त्यांना निर्बंध घालून दिली गेली पाहिजे. कारण आज महिला वर्ग काम कुठेतरी करत असतो एका ठिकाणी आणि वॉशरूम यूज करण्यासाठी ते जात असतात स्टँडमध्ये, प्रशासकीय इमारतीमध्ये, आणि असं करत असताना त्यांना कमीत कमी 10 ते 15 मिनिटाचं ते अंतर असतं. अशाच वेळेस महिलांना बऱ्याच समस्या असतात. काही महिला शुगरग्रस्त असतात, त्यांना दिवसातनं 5-10 वेळा बाथरूमला जाण्याची गरज असते. मग त्या आपल्या कार्यालयातून 15 मिनिटाच्या अंतरावर जर 5-10 वेळा गेल्या तर त्या काम किती करणार आहेत? आणि असं करत असताना त्यावेळी त्यांना जर प्रत्येक वेळेला 5 रुपये फी आकारावी लागत असेल, 5 रुपये द्यावे लागत असतील, तर दिवसातनं 30 रुपये त्या महिलेला तिथं द्यावे लागतात. आणि दिवसातनं 30 रुपये म्हटलं तर महिन्याला 900 रुपये त्या महिलेला द्यावे लागतात. त्या महिलेला किती असतो? 5, 6, 7, 8 ह्याच्यावर काय नसतं. आणि तेवढ्या पगारातून तिला जर 900 रुपये फक्त वॉशरूमसाठी खर्च करावे लागत असतील तर तुमच्या शहरात येऊन महिलांनी काम का करावं? मग त्यांची कुठली सुरक्षाही नाही आहे. आणि आता जिवंत प्रश्न घेतला तर ज्यावेळेस संध्याकाळचे ट्रॅव्हल्स असतात, प्रवास करणाऱ्या महिला असतात, ट्रॅव्हलिंग करणाऱ्या महिला असतात, त्यावेळेस त्या ट्रॅव्हल्स 8चं टायमिंग असतं, 9चं टायमिंग असतं, 10चं टायमिंग असतं, त्यावेळेस त्या महिलांनी वॉशरूमला कुठं जायचं? मग त्या महिला कुठेतरी उघड्यावर जात असतात, कुठल्या तरी बेसमेंटच्या खाली, कुठं पार्किंगच्या मागं, कुठं गाड्यांच्या मागं. अशा वेळेस त्या महिला सुरक्षित आहेत का? अशा वेळेस जर महिला तिथं वॉशरूमसाठी गेल्या, त्यांच्याबरोबर काही गैरप्रकार घडला तर त्याला जबाबदार कोण आहे? हे सगळं असतानाच महिलांना मासिक पाळीचा सुद्धा त्रास असतो. त्या महिला जर एखाद्या महिला तशी समस्या असेल आणि ती महिला जर एखाद्या कार्यक्रमात गेली असेल आणि तिला वॉशरूम यूज करण्यासाठी जर 10-10, 15-15 मिनिटाच्या अंतरावर जावं लागत असेल तर तुम्ही विचार करा, आज तुमची आई, बहीण, बायको कुणी असेल, आज तिची अवस्था काय आहे? हा इतका नाजूक प्रश्न आहे की ती महिला बोलून दाखवू शकत नाही आणि त्या महिला बोलत नाहीत, पण मला प्रकर्षानं जाणवलेली गोष्ट आहे. त्यामुळं मी आज सर्व महिलांच्या वतीनं आज हा प्रश्न इथं उपस्थित करत आहे. आज विचार करा, 40 ते 45 वर्ष झालं पाटलांकडं नगरपालिका आहे, त्यांनीही कधी हा प्रश्न घेतलेला नाही. आज देशात पहिलं
खरं तर हा विटा शहराचाच प्रश्न आहे. एकूणच सगळीकडे बघितलं तर स्वच्छतागृहांची जेणेकरून महिलांच्या स्वच्छतागृहाची अतिशय बिकट अवस्था आहे. त्यातून एक धक्कादायक प्रकार देखील समोर आला आहे की ज्यावेळेला महिलांना तिथं जायला लागतं स्वच्छतागृहात, त्यावेळेला म्हणजे वारंवार जाण्यामुळे ते पाणी देखील पित नाही, त्याचा परिणाम शरीरावर होतो.
तो प्रश्नही महत्त्वाचा आहेच, कारण बऱ्याच माझ्या माता भगिनी आहेत. मी तुम्हाला सांगितलं, वडापाव विक्रेते करणारे असू दे, भाजीपाला विकणारी असू दे किंवा इतर रोडवर एखादा व्यवसाय, छोटा उद्योगधंदा करणारी महिला असो, तिला जर 2-3 वेळा बाथरूमला जावं लागत असेल आणि 10-10, 15-15 मिनिटाच्या अंतरावर जावं लागत असेल तर त्यावेळेस ती खचितच विचार करते की मी जर पाणीच कमी पिले तर मला वारंवार बाथरूमला जावं लागणार नाही. आणि ज्यावेळेस महिला पाणी कमी पितात त्यावेळेस साहजिकच त्यांच्या मुतखड्याचा त्रास त्यांना होतो, त्यांच्या किडनीवर प्रॉब्लेम येतो, किडनीवर प्रेशर येतं, किडनीचा दुर्धर आजारासाठी सारखं त्यांना सामोरं जावं लागतं. आज महिला वर्ग बघितला तर 50% पुरुषांच्या तुलनेनं 50% लोकसंख्या असलेला हा वर्ग आहे आणि हा वर्ग पहिल्यासारखा घरात बसणारा नसून आज महिला घराबाहेर पडली आहे. आज प्रत्येक महिला कमवती झाली आहे. आज जशी निसर्गाची परिस्थिती किंवा सामाजिक परिस्थिती, आर्थिक परिस्थिती बघितलं तर दोघांना कमवण्याची गरज आहे. घर चालवायचं म्हटलं, मुलांना शिक्षण द्यायचं म्हटलं तर आज जर ह्या दुर्धर आजारानं एक महिला घरात बसून राहिली, आजारी पडली किंवा तिच्या स्वास्थ्यावर परिणाम झाला, तिचं आरोग्य धोक्यात आलं तर आज विचार करा पूर्ण घर बसल्यासारखं आहे. त्या घरावर आर्थिक बोजा तर दवाखान्याचं येणारच आहे, उलट त्या मुलांच्या शिक्षणावर परिणाम होणार आहे, त्या मुलांच्या आरोग्यावर परिणाम होणार आहे. जर घरातली एक महिला आजारी पडली तर सगळं घरच विस्कळीत होणार आहे. आणि असं सगळं असताना सुद्धा जर ह्या एका इतका सेन्सिटिव्ह विषय आहे, संवेदनशील विषय आहे, या विषयाकडे दुर्लक्ष केलं जातं, ही एक चिंतेची आणि खंत करण्याची बाब आहे. आज आपल्या विद्यमान आमदारांनी सुद्धा जनता दरबार भरवला, पण तिथं सुद्धा हा विषय मांडला गेलेला नाही. आम्ही ज्यावेळेस आमदार कैलासवासी आमदार अनिल भाऊ बाबर होते तेव्हा सुद्धा आम्ही आमसभेची मागणी केली होती. आम्हाला असे सगळ्या जनतेचे समाजाचे प्रश्न मांडायचे होते, परंतु त्या ठिकाणी सुद्धा आंदोलन करून सुद्धा आमसभा घेण्यात आली नाही. आता कुठंतरी असं दिसतंय की निवडणुकीच्या तोंडावर ही लोकं कुठंतरी जनता दरबार भरवतात. मध्ये तर बघितलं जे सत्तेत आहेत पक्ष त्यांनीच आंदोलन केलं, धुरळा आंदोलन, तर ते करत असताना त्यांनी स्वच्छतेचा प्रश्न घेतला, पण त्यावेळेस त्यांच्यासुद्धा डोक्यात आलं नाही की बाबांनो महिलांना ह्या समस्या आहेत. आणि खंत ह्या गोष्टीची वाटते की हे लोक सत्तेत आहेत आणि ह्यांना आंदोलन करावे लागतात. अहो तुमच्या एका पत्रानं काम होणार आहे ते, तुम्ही आंदोलन करताय म्हणजे नक्की तुम्हाला यातून काय सुचवायचं आहे? आम्हाला तर असं वाटतं की सरळ सरळ आता निवडणुका तोंडावर आल्या आहेत, आता काहीतरी करायचं म्हणून ह्यांनी धुरळा उधळायला सुरुवात केली.
खरं तर तुम्ही गेल्या 2-3 वर्ष 4 वर्षापासून संघटनेचं काम करताय. या अगोदर तुम्ही सामाजिक कामात होता, पोलीस पाटील देखील होता, तिथं देखील तुम्हाला समाजसेवा करण्याचं हे होतं, पण तुम्ही पोलीस पाटील पद सोडून संघटनेत आला, का असं घडलं?
पोलीस पाटील पद हे म्हणजे एक प्रशासकीय पद होतं, निमशासकीय पद होतं आणि त्या पदामध्ये एक लिमिटेशन होतं, म्हणजे कुठंतरी कुणाच्या तरी अधीन राहून कार्य करावं लागत होतं. प्रत्येक वेळेला गोष्टी चुकीच्या घडताना दिसत होत्या, परंतु त्या ठिकाणी वरिष्ठांचा दबाव होता आणि एक सीमा आखून दिली गेली होती त्या पदासाठी, त्यातून मला ते कार्य करता येत नव्हतं. आणि बऱ्याच गोष्टी अशा होत्या की मला चांगलं कार्य करायचं असून सुद्धा दबावाखाली राहून चुकीच्या कार्याला कुठंतरी मान डोलवावी लागत होती आणि त्या सगळ्या गोष्टींसाठी मनस्तापण होत होता आणि आपला तो पिंड नाही आहे बाबा, आपल्याला चांगलं काहीतरी करायचं आहे, सत्य काहीतरी करायचं आहे, ते असत्याला कुठंतरी पाठीशी घालावं लागत होतं. त्यामुळं मी त्या गोष्टीचा राजीनामा दिला आणि आता मी मुक्त असते, मला कोणीही अडवू शकत नाही इथं काम करत असताना. किंवा आज मग मला प्रत्येक वेळेला भीती दाखवली जात होती पद घालवण्याची आणि बऱ्याच वेळा माझं 2 वेळा निलंबनही केलं आहे सामाजिक कार्य करत असताना. मग त्या ठिकाणी मी चांगल्याच गोष्टीनं उद्देशानं काम करत होते, परंतु कुठेतरी राजकीय दबाव आणि लोकांचा हेकेखोरपणा, वरिष्ठ म्हणजे अधिकारपत्ते गाजवण्याची, एक महिला पोलीस पाटील म्हणजे तिनं घरात बसून काम केलं जावं. आज मला वाटते 10 ते 11 जणी आपल्या तालुक्यात महिला, 11 जणी आपल्या तालुक्यात महिला पोलीस पाटील आहेत. पण खरंच चिंतन करण्याची गोष्ट आहे की त्या महिला किती टक्के कार्यक्षेत्रावर जाऊन कार्य करत असतात. त्या महिलांचं सगळं कार्य हे त्यांचे मिस्टरच बघत असतात, त्यांचे पतीच बघत असतात. बऱ्याच ठिकाणी महिला या बाहेर पडतच नाहीत. अहो जास्त कशाला, आपल्या गावागावात ज्या महिला सरपंच आहेत त्या काम करतात का हो? आज महिला सरपंच झाली तर पोस्टरवर तिचा नवरा असतो, पण कधी असं बघितलंय का तुम्ही नवरा सरपंच झाला आणि पोस्टरवर महिलेचा फोटो लावलाय की ती त्याची पत्नी आहे म्हणून? प्रत्येक ठिकाणी हा भोंगळ कारभार आहेच, परंतु कुणीही आवाज उठवत नाही याच्यावर. सरळ सरळ सही घ्यायची असली जर महिला सरपंच असली तर घरी जावं लागतं. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. सही घ्यायची आहे, महिला सरपंच घरी आहे, तुम्ही घरी जाऊन सही घ्या. मग त्या तिथं कार्य करतच नसतात, त्यांना फक्त एक बाहुलं, एक माध्यम म्हणून उभा केलेलं असते आणि तेच मला नको होतं, म्हणून मी त्या क्षेत्रातून राजीनामा दिला आणि मुक्तपणे आज ह्या क्षेत्रात कार्य करत आहे.
खरं तर तुम्ही हा लढा जो उभा केलेला आहे महिलांच्या स्वच्छतागृहाचा असू दे किंवा इतर प्रश्न असतील, तो लढा पुढं नेण्यासाठी तुम्ही सर्वजण एकवटला आहात, पण पुढची भूमिका काय असेल, तो लढा तुमचा कधी थांबणार आहे?
हा लढा आमचा त्याच वेळेस थांबेल ज्यावेळेस महिलांना पुरेपूर प्रमाणात स्वच्छतागृह वापरायला मिळेल. कारण आम्ही आव्हानसुद्धा केलं आहे, त्या 4 महिन्यात नगरपालिका येते, विट्यातल्या सगळ्या महिला त्या नगरपालिकेच्या मतदानावर बहिष्कार घालतील, कारण त्यांचा महत्त्वाचा प्रश्न आहे हा. तुम्ही वर्षानुवर्ष सत्ता उपभोगताय, 50% जी मतं आहेत ती तुम्ही अशीच खाताय, पण ज्या महिलांचा जो मुख्य आहे, अरे ती महिला आजारी पडते, ज्या महिलेच्या स्वास्थ्याचा प्रश्न आहे. आज विचार करा, एखाद्या महिलेला जर वॉशरूमला लागलंय आणि ती कुठेतरी तडवून तिथंच उभा आहे, एखादा कार्यक्रम चालू आहे आणि तिला जर तिथं जवळ कुठं सोय नसेल, आज त्या महिलेचा कॉन्फिडन्स किती लो होतो तिथं, आज तिचा आत्मविश्वास तिथं खाल्ला जातो, आज ती महिला तीव्रतेने पुढे जाऊ शकत नाही, एखादा विषय मांडायचा तर व्यासपीठावर जाऊ शकत नाही, तिला कुठंतरी खंत होते, कुठंतरी ती निराश होते की बाबा मी कसं जाऊ, मला हा प्रॉब्लेम आहे, मला वॉशरूमला जायचं, पण वॉशरूम 15 मिनिटां अंतरावर आहे आणि मी ते कधी तिथंपर्यंत जाऊ. मग आमचा हा लढा तेव्हाच थांबेल जेव्हा विटा शहरातील चारी रस्ते आहेत त्या ठिकाणी महिलांना स्वच्छतागृह झालंच पाहिजे आणि स्वच्छतागृह हे स्वच्छ असावं. स्वच्छतागृह म्हणजे नुसतं तिथं जे जास्त व्यस्तता आहे, अस्वच्छता आहे,
नाही, विट्यापुरता प्रश्न नाही आहे हा, आजूबाजूला पण तुम्ही लक्ष दिलं पाहिजे, त्याच्यासाठी प्रयत्न केले पाहिजे.
हा प्रश्न ऑल महाराष्ट्राचा आहे. परंतु आज देशात पहिल्या क्रमांकावर आलेली आपली विटा नगरपालिका स्वच्छतेच्या बाबतीत आपण इथून सुरुवात करावं असा एक मनात कायास धरून आम्ही हा प्रयत्न करत आहोत आणि तो तडीस नेल्याशिवाय आम्ही राहणार नाही. त्यातच राहिला एक महत्त्वाचा प्रश्न, महिलांच्या ज्या मासिक पाळीचा प्रश्न आहे त्यामध्ये सुद्धा महिलांना शाळकरी मुली असतील किंवा कर्मचारी वर्ग आहे, या कर्मचारी वर्गांचे जे शौचालय आहेत त्या ठिकाणी सुद्धा एक सॅनिटरी नॅपकिनचं ATM असावं. त्याचा काही प्रॉब्लेम नाही, तिथं पैसे टाकल्यानंतर ते आपल्याला अवेलेबल होणार आहे. त्यामुळं पण प्रत्येक महिलाला ही समस्या काही सांगून येणारी नसते, त्यामुळं महिलांना खूप त्रास होतो. प्रवासात महिला असतात, बाहेरगावाहून महिला येत असतात, मग ह्या महिलांना अशा गोष्टी जर तिथं अवेलेबल झाल्या तर अजून चांगल्या पद्धतीनं आरोग्यपूर्ण, आरोग्यानं धष्टपुष्ट संतुष्ट राहून ह्या महिला काम करतील आणि अजून प्रगती होईल. यातून एवढंच सांगायचं आहे मला.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की खरं तर महिलांचे अनेक प्रश्न आहेत, पण त्याच्याकडे लक्ष कोण देत नाही. पुष्पाताई बोबडे आणि त्यांची संघटना या ठिकाणी पुढं आलेली आहे आणि तो हा प्रश्न तडीस लावूनच या ठिकाणी गप्प बसणार आहे. कॅमेरामॅन रोहितसोबत मी चंद्रकांत जाधव, Star news marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.